नववर्ष स्वागत निमित्ताने आयोजित पार्ट्यांमध्ये अंमली पदार्थाचा विक्री व सेवन चालत असतो. त्याकरिता अशा पार्ट्यांवरती नजर ठेवून कडक कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी निर्देश दिले होते. गुन्हे शाखेस गोपनीयरित्या बातमी मिळाली की दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस मध्यरात्री वडवली खाडी किनारी एका निर्जन स्थळी दोन इसमांनी नवयुवकांकरिता अंमली पदार्थाच्या विक्रीसह रेव पार्टीचं आयोजन केलंय. त्यावरून माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहा पोलीस आयुक्त शोधेक यांच्या नेतृत्वाखाली घटक पाच व घटक दोन कडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पहाटे तीन वाजता वडवली खाडी किनारी किनारी एक रेव पार्टी चालू असताना छापा कारवाई केली. सदर ठिकाणी नव्वद पुरुष व पाच महिला या अंमली पदार्थाचे सेवन करून मद्यधुंद अवस्थेत डीजेच्या गाण्यावर नृत्य करीत असताना मिळून आले. सदर इव्हेंटचे आयोजन करणाऱ्या दोन इसमांना ताब्यात घेऊन त्या दोघांच्या ताब्यात एकूण रुपये आठ लक्ष तीन हजार पाचशे साठ किमतीचा चरस सत्तर ग्रॅम, एल एस डी शून्य पॉईंट एक्केचाळीस ग्रॅम, एक्स्टॅसी पिल्स दोन पॉईंट दहा ग्रॅम, गांजा दोनशे ग्राम, बियर, वाईन, व्हिस्की असा अंमली पदार्थ व मद्य विक्रीकरता रिपीट मद्य विक्रीकरिता बाळगले असताना मिळून आलाय. तसेच घटनास्थळाहून गांजा पिण्याचे साहित्य, साधने, डीजे मशीन, एकोणतीस मोटरसायकली इत्यादी साहित्य मिळून आले. त्याबाबत N D P S act, Maharashtra दारूबंदी कायद्याच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात येत आहे.